कर्नाटक राज्य रयत संघटना राज्य कार्याध्यक्ष श्री राजू पवार, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील शेतकऱ्यांच्या विविध समस्या आणि मराठा आरक्षणावर प्रदीर्घ चर्चा. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे आज मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आणि कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष श्री राजूदादा पवार यांच्यामध्ये महाराष्ट्रातील राजकीय घडामोडी आणि देशातील शेतकऱ्यांच्यावर होत असलेले अन्याय तसेच मराठा आरक्षणासाठी पुढील दिशा आणि विविध विषयांवर आज दोन नेत्यांच्यामध्ये प्रदीर्घ चर्चा झाली. दोन्ही नेत्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर तसेच देशातील विविध घडामोडीवर बारकाईने चर्चा करून पुढील दिशा ठरवली. शेवटी कर्नाटक राज्य रयत संघटना कार्याध्यक्ष श्री राजू पवार यांनी मनोज जरांगे पाटील यांना कर्नाटक दौरा करण्याचे आमंत्रण दिले. राजू पवार यांच्या निमंत्रणाला सकारात्मक होकार जरांगे पाटील यांनी दिला असून आपण लवकरच कर्नाटक दौऱ्यावर येऊ असे सूतोवाच केलं.
शेतकरी संघटना या राज्याचा कार्याध्यक्ष राजू पवार, मी दादांना अशी विनंती करतो की आतापर्यंत मराठा आरक्षण मिळावं म्हणून दादांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत. तसंच इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रात नव्हे, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात शेतकऱ्यांचं जो दा- देश लेवलला जे काही अडचणी आहेत, ऊस दराचे असतील, सोयाबीनचे असतील, कापसाचे असतील, आणि दादांनी आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं नेतृत्व करावं. मी सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं, सर्व संघटनेच्या वतीनं त्यांना विनंती करतो, कारण दादांच्या प्रामाणिकपणावर आम्ही, कारण दादांचा एवढा प्रामाणिकपणा आहे की त्या प्रामाणिकपणाची किंमतही करता येणार नाही आणि अशा प्रामाणिकपणाच्या नेत्याची गरज मराठा समाजाला आहेच आहे. मात्र आमच्या सर्व देशीय देशाला, शेतकऱ्यांना, सर्व शेतमजूर, गोरगरीब, दलित या सर्वांना या दादांच्यासारखी आम्हाला गरज आहे आणि दादासारखं नेतृत्व होणं ही काळाची गरज आहे. यासाठी मी सगळ्या देशाच्या वतीनं, आमच्या कर्नाटकच्या वतीनं दादा इथून पुढच्या काळात तुम्ही शेतकऱ्याचं नेतृत्व करा अशी तुम्हाला विनंती करतो.
या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापुरी यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.